ग्रामोन्नती मंडळ नारायणगाव संचलित श्रीमान महादेव विठोबा तथा तात्यासाहेब भुजबळ कृषी शिक्षण संकुल, नारायणगाव.
महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर मान्यताप्राप्त पशुधन व्यवस्थापन व दुग्धोत्पादन पदविका डेअरी डिप्लोमा अभ्यासक्रम शैक्षणिक वर्ष दोन हजार एकवीस बावीस करिता प्रवेश सुरू. शैक्षणिक पात्रता दहावी पास, माध्यम मराठी, अभ्यासक्रम कालावधी दोन वर्ष.
नोकरीच्या संधी. पशुधन पर्यवेक्षक म्हणून शासकीय नोकरीची संधी. दूध संकलन व प्रक्रिया केंद्रावर खाजगी क्षेत्रात नोकरीची संधी. कृषी उद्योग, शेळीपालन, पशुपालन आणि दुग्ध उत्पादन यांसारख्या क्षेत्रात स्वयंरोजगाराची संधी.
आमची वैशिष्ट्ये: ए ग्रेड कॉलेज, कृत्रिम रेतन, पशु प्रथमोपचार व दुग्ध तंत्रज्ञान, भरपूर प्रात्यक्षिके यांचा समावेश केलेला अभ्यासक्रम, भव्य व सुसज्ज इमारत, नारायणगाव बसस्थानकापासून हाकेच्या अंतरावर, आधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण गोठा, तसेच प्रात्यक्षिके आणि सुविधांसाठी डिस्प्ले युनिट.
शेळी पालन प्रकल्प, गोवर्धन व पराग दूध प्रक्रिया केंद्र मंचर यांच्यासोबत सामंजस्य करार. इन प्लांट ट्रेनिंग तसेच नोकरीविषयक मार्गदर्शन, दूध प्रक्रिया विभाग, बल्क कुलर, कुक्कुटपालन अशा विविध विषयांवरील प्रात्यक्षिके आणि गोठ्याची तांत्रिक उभारणी प्रात्यक्षिके.
त्यामुळे आजच आपला प्रवेश निश्चित करा.